सावधान! विश्राम! सावधान!
एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उत्कल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
I request Principal Doctor Buwa sir to give N C C oath to N C C cadets.
मैं जो कहूंगा उसके बाद एनसीसी कैडेट शपथ लेंगे. मैं प्रतिज्ञा करता हूं कि मैं सच्चाई और श्रद्धा से
सच्चाई और श्रद्धा से
अपने देश की सेवा करूंगा तथा नेशनल कैडेट कोर
अपने देश की सेवा करूंगा तथा नेशनल कैडेट कोर
के नियमों और अधिनियमों का
के नियमों और अधिनियमों का पालन करूंगा.
पालन करूंगा. मैं अपने कमांडिंग अफसर के आदेश के अनुसार हर परेड और कैंप में पूरे शक्ति के साथ सम्मिलित रहूंगा.
मैं अपने कमांडिंग ऑफिसर के आदेश के अनुसार हर परेड कैंप में पूरे शक्ति के साथ सम्मिलित रहूंगा.
मैं यह भी प्रतिज्ञा करता हूं कि
मैं यह भी प्रतिज्ञा करता हूं कि मैं मेरी शादी में दहेज नहीं लूंगा.
मैं मेरी शादी में दहेज नहीं लूंगा. एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. या महाविद्यालयाचं व्यवस्थापन, त्यानंतर सर्व सहकारी प्राध्यापक, सर्वात महत्त्वाचं एन सी सी कॅडेट्स आणि इथं उपस्थित असलेले विद्यार्थी, त्यांचे पालक आणि शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. स्वातंत्र्य आंदोलन आणि त्याचा इतिहास आपल्याला नवीन नाही. प्रत्येकाला माहिती आहे, स्वातंत्र्यासाठी अनेकांनी आपल्या प्राणांचं बलिदान केलं. देशासाठी सेवा, त्याग, समर्पण आणि बलिदान करण्याची वृत्ती भारतीयांमध्ये तयार झाली. हा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे. इतिहासातनं प्रेरणा घेऊन भविष्याकडे वाटचाल करताना देशासाठी आपल्याला अनेक गोष्टी कराव्या लागतात. बऱ्याच वेळेला असा समज होतो की नेमकं आपलं नागरिक या नात्यानं काय नेमकं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य पार पाडताना विद्यार्थ्यांपुढे हे प्रश्न उभा राहतो की देशासाठी आपण काय करावं. एन सी सीचे सर्व कॅडेट्स, नाईन महाराष्ट्र बटालियनचे पी I staff आणि सर्व अधिकारी वाटतं ज्या पद्धतीनं, ज्या शिस्तीमध्ये या समारंभाला एक शोभा आणतात आणि हिंदीमध्ये जे म्हणतात ना, शोभा देखते ही बनती है, म्हणजे कुठेतरी आपल्यालाही अभिमान वाटतो. शिस्तपालन हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग मला वाटतं आपल्यालाही स्वीकारायला हरकत नाही. देशापुढं अनेक संकटं आली. जसं पारतंत्र्यामध्ये गेलेला देश स्वातंत्र्याकडे नेणं हे काम सोपं नव्हतं. अनेक वर्षांचा, जवळजवळ दीडशे वर्षांचा इतिहास पाहिला तर तो संघर्षमय इतिहास कुठेतरी प्रत्यक्षामध्ये पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला फलद्रूप झाला. याच तत्वावरती, याच मूल्यांवरती आधारित आपल्याला वाटचाल करायची. ती करत असताना कुठेतरी आपल्या मनामध्ये अनेक शंका ज्या असतात त्या बाजूला ठेवून देश हा सर्वोच्च आहे हीच एक भावना कायम ठेवली तर मला वाटतं बाकीचे सगळे मतभेद गळून पडतात. बऱ्याच वेळेला आपल्या मनामध्ये काल्पनिक भिंती आपण तयार करतो, समोरचा आणि माझा याच्यामध्ये मग अंतर तयार व्हायला लागतं आणि ते अंतर देशाच्या दृष्टीनं बऱ्याच वेळेला योग्य ठरत नाही. हे करत असताना मनामध्ये एकच भावना ठेवा, विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं आणि माझ्या सहकार्याने मी विनंती करेन, नॅक सारखं आव्हान यावर्षी आपल्या पुढं आहे.
ग्रेड टिकवणं, ग्रेड वाढवणं या बाबतीत आपल्या कॉलेजनी रचलेला इतिहास आपल्याला माहिती आहे. तो कायम ठेवणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. यामध्ये कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय असा कुठलाच भेद येत नाही. प्रत्येक घटक या प्रक्रियेशी जोडलेला आहे. गुणवत्ता आणि दर्जा या बाबतीत व्यवस्थापन किती काळजी घेतं मला वाटतं याची अनेक उदाहरणं आहेत. या प्रसंगी आपल्याला माहिती आहे, एन सी सीने आत्ता जशी शपथ घेतली तसं आपल्याला आज लेफ्टनंटपदी नियुक्ती झालेले आपले सहकारी, त्यांच्या बाबतीत जो सेमिनार किंवा एक ज्याला आपण फंक्शन म्हणतो तो होणार आहे. तो खास विद्यार्थ्यांसाठी आपल्या अभिमानाची गोष्ट आहे. तुकाराम साळुंके सरांना ही पदोन्नती मिळाली ती आपल्या सर्वांना माहीत व्हावी या दृष्टीनं आपण तो समारंभ मुद्दाम आयोजित केला आहे. अतिशय महत्त्वाची गोष्ट आपल्याला माहीत नसेल, कारण सव्वीस जानेवारी नंतर एक मेला आपण भेटतो आणि पंधरा ऑगस्टला भेटतो. एकत्र भेटल्यानंतर जी महत्त्वाची ज्याला आपण घडामोड म्हणतो ती सांगणं आवश्यक आहे. मॅनेजमेंट, व्यवस्थापन ज्या पद्धतीनं आपला सपोर्ट करतं, आपल्याला पाठिंबा देतं, त्यातनं अनेक गोष्टी आकाराला येतात. हे करत असताना खेलो इंडियामध्ये आकृती सोनकुसरे जी आत्ता बारावीमध्ये आहे, तिने टेनिसमध्ये गोल्ड मेडल मिळवलं. भारतामध्ये, देशामध्ये सर्वोच्च पातळीची गुणवत्ता गाठणं आणि तीही बारावीमध्ये, मला वाटतं आपल्या प्रत्येकाच्या अभिमानाची गोष्ट आहे. याचबरोबर आमच्या सहकारी डॉक्टर सीमा खडतरे मॅडम यांना अलीकडेच दुसरं पेटंट मिळालं. पेटंट ही गोष्ट आपल्याला माहिती आहे, ती ही राष्ट्रीय पातळीवरची आहे. काही दिवसांपूर्वी आपले शिक्षकेतर कर्मचारी डॉक्टर रेवप्पा कोळी यांना गुणवंत शिक्ष शिक्षकेतर कर्मचारी पुरस्कार मिळाला. आपल्या सर्व विद्यापीठामध्ये गुणवंत शिक्षकेतर कर्मचारी मिळवणारे ते सर्वात तरुण कर्मचारी आहेत, याचाही संस्थेला सार्थ अभिमान आहे. व्यवस्थापनाशी जेव्हा जेव्हा मी या बातम्या शेअर केल्या त्यांनी सांगितलं की यथोचित सत्कार तर त्यांचा आम्ही करतोच, ज्याला आपण सगळ्यांच्या समोर हे येणं महत्त्वाचं आहे. इतक्या मोठ्या अचिव्हमेंट्स, इतक्या मोठ्या ज्याला आपण गुणवत्तेपर्यंत गेलो, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत आपण गेलो, मला वाटतं ते टिकवणं, ते वाढवणं हे सगळ्यांचं आपलं कर्तव्य आहे आणि त्यासाठी आपण प्रत्येकजण मनापासून प्रयत्न करूया. मला वाटतं स्वातंत्र्य दिनाला देशासाठी योगदान देणं काय असतं ते आपण प्रत्येकाने ठरवलं तर मला वाटतं जेवढं तुम्ही अधिकाधिक उंचीवर जाल तसं क्षितिज रुंदावत जातं. मला वाटतं संगमेश्वरच्या बाबतीत हे क्षितिज आपण असंच रुंदावूया, यासाठी एकत्रित संघटित भावनेनं प्रयत्न करूया आणि त्यासाठी जे जे काही लागेल त्या बाबतीत आपण सर्व एकमेकांना सहकार्य करूया. हे वचन, जसं आत्ता तुम्ही शपथ घेतली ना, शपथ याचा अर्थ असतो की आपणच आपल्या प्रती दिलेलं वचन असतं. तशा अर्थानं प्रत्येकाने आज वचन देऊया की संगमेश्वर कॉलेजची गुणवत्ता देशात आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती नेण्यासाठी आपण सगळेजण स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं कटिबद्ध होऊ. धन्यवाद.
Nine Maharashtra battalion Solapur संलग्नित असलेले आपले संगमेश्वर कॉलेज येथील रसायनशास्त्र विषयाचे प्राध्यापक साळुंके सर यांची लेफ्टनंट पदावर निवड झालेली आहे. एन सी सी कॅडेट्सना सशस्त्र दल, पोलीस दल, C R P F, S R P F या ठिकाणच्या नोकरीच्या संधी प्राप्त करून देण्यासाठी associated N C C officer म्हणजेच एन ओ यांची खूप महत्त्वाची भूमिका असते. साळुंके सर हे कॉलेजमध्ये एन सी सी कॅडेट असताना त्यांना शिवाजी युनिव्हर्सिटीचा best N C C cadet मिळालेला आहे. दिनांक एक जून दोन हजार चोवीसमध्ये त्यांची सी टी ओ म्हणजेच केअरटेकर ऑफिसर म्हणून अपॉइंटमेंट झाली होती आणि आता जुलै दोन हजार पंचवीसपासून लेफ्टनंट यापदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर मी महाविद्यालयाच्या शैक्षणिक सल्लागार दर्गो पाटील सर व प्राचार्य डॉक्टर बुवा सर यांना विनंती करते की त्यांनी पिपिंग सेरेमनी म्हणजेच लेफ्टनंट साळुंके सरांना लँक रँक लावावा, ही माझी नम्र विनंती आहे.
Nine Maharashtra battalion N C C Solapur यांच्यातर्फे आज आपल्या या इंडिपेंडन्स डे कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले पी I staff यांचा सत्कार करणे हे आमचं कर्तव्य आहे असं आम्ही समजतो. तर त्यामध्ये सुरुवातीला नायब सुभेदार सुभेदार नायब सुभेदार उदयनाथ साहू यांना मी विनंती करतो की त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा.
एनसीसी.
यानंतर नाईन महाराष्ट्र बटालियनचे सी एच एम गोपीनाथ बोडके यांना विनंती करतो की त्यांनी समोर यावं सत्कारासाठी.
एनसीसी क्लॅप सुरू कर.
त्यानंतर आपल्या नाईन महाराष्ट्र बटालियनमधील हवालदार समाधान सर यांना विनंती करतो की त्यांनी समोर यावं.
एनसीसी क्लॅप सुरू कर.
त्यानंतर आपल्या पंधरा ऑगस्ट असेल किंवा प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी असेल, या कार्यक्रमासाठी दरवर्षी आवर्जून उपस्थित असणारे किंवा सर्व झेंड्याचं काम वगैरे सगळं व्यवस्थित पाहणारे आपले माजी सैनिक कॉलेजमध्ये जे आपल्या कार्यरत आहेत ते माजी सैनिक हवालदार अण्णा निंबाळकर यांना मी विनंती करतो की त्यांनी समोर यावं.
एनसीसी क्लॅप सुरू कर.
त्याचप्रकारे आपल्या कॉलेजमधून सेवानिवृत्त झालेले माजी सैनिक मोहन काळे यांना मी विनंती करतो की त्यांनी स्वागतासाठी समोर यावं.
एनसीसी क्लॅप सुरू कर.
यापुढील कार्यक्रमाची सूत्र मी मोहरकर सरांकडे देतो.
Shri Asim Nadaf, commerce department. Amar More, statistics department. G electro Doctor Miss Thombare K M, Marathi department. Miss Rahisa Pathan, Hindi department. Clerk म्हणून रुजू झालेले आहेत.
ये सभी लाइन तोड़.